Chhatrapati Shivaji महाराजांच्या काळातील 1200हून अधिक नाण्यांचा संग्रह साताऱ्यातील वाई येथील शिवप्रेमी इतिहास अभ्यासक प्रसाद बनकर यांनी केला आहे. छत्रपती शिवरायांच्या काळात चलनाला अधिक महत्व होतं. महाराजांच्या काळातील नाणी कशी होती, त्यांचे व्यवहार कसे चालायचे, ती किती वजनाची होती, नाणी कोणत्या धातूपासून तयार करायची याची उत्सुकता सगळ्यांनाच असते. चला तर मग जाणून घेऊया या नाण्यांबद्दलची अधिकची माहिती इतिहास अभ्यासक प्रसाद बनकर यांच्याकडून.
मी शिवकालीन शस्त्रास्त्र संग्राहक आहे. मी गेली 22 वर्षे शिवकालीन शस्त्रास्त्र संग्रहित करतोय. त्याचप्रमाणे मी शिवाजी महाराजांची जी नाणी आहेत, म्हणजे शिवाजी महाराजांनी छापलेली किंवा त्यांनी पाडलेली जी नाणी आहेत त्याचं चलन, त्याचा देखील एक मोठा संग्राहक म्हणून गेली 22 वर्षे काम करतोय. आणि माझ्या संग्रहामध्ये जवळपास 12,500 पेक्षा जास्त Shivarai आत्ता माझ्या संग्रहामध्ये आहेत. त्यामध्ये शिवाजी महाराजांनी 1674 साली, म्हणजे शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाल्यानंतर शिवाजी महाराजांनी चलन सुरू केलं. त्या रायगडावरती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला, ज्या रायगडावरती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला त्या रायगडावरती त्यांनी पाडण्यात आलेल्या ज्या Shivarai आहेत त्याला Raigad mint dotted border Shivarai म्हणतात, म्हणजे एक पैसा Shivarai त्याला म्हटलं जातं. अशा प्रकारच्या दुर्मिळ एक पैसा Shivarai म्हणजे Raigad mint dotted border Shivarai या माझ्या संग्रहामध्ये अगदी अत्यंत उत्कृष्ट प्रकारातल्या आहेत. त्या जवळपास साधारणतः 400-450च्या आसपास उत्कृष्ट प्रतीतल्या रायगड मिंट Shivarai आहेत, ज्याचं वजन साधारणपणे 11 ग्रॅम पासून ते 12 ग्रॅम पर्यंत आपल्याला आढळून येतं. त्या तांब्याच्या बनवलेल्या असतात. त्याच्या दोन्ही बाजूला म्हणजे छत्रपती एका बाजूला लिहिलेलं असतं, त्याच्या बाजूला पूर्ण डॉट किंवा असे बिंदुमय त्याच्यावरती डिझाईन केली जाते आणि दुसऱ्या बाजूला श्री राजा शिव अशी त्याच्यावरती अक्षरं लिहिलेली असतात. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने हे नाणं छापण्यात आलेलं होतं. त्याच्या दोन्ही बाजूला बिंदुमय वर्तुळाकार अशी डिझाईन असते, त्याला डॉटेड बॉर्डर Shivarai असं म्हटलं जातं. याचं वजन सर्वसाधारणपणे 11 ग्रॅम ते 12 ग्रॅमच्या आसपास सापडतं, आढळून येतं आपल्याला. आणि काही 12 ग्रॅमपेक्षा देखील जास्त वजनाच्या Shivarai आहेत, त्याला हेवी वेट Shivarai देखील म्हटलं जातं. अशा प्रकारच्या Shivarai या तांब्यापासून बनवल्या गेल्या होत्या. शिवाजी महाराजांनी 1674 साली हे चलन सुरू केलं. त्याचबरोबर शिवाजी महाराजांनी सोन्यामधलं देखील चलन सुरू केलं. त्याला Hone म्हटलं जातं, ज्याचं वजन सर्वसाधारणपणे 2.75 ग्रॅम म्हणजे 2 ग्रॅम 720 मिली पासून 2 ग्रॅम 920 मिली पर्यंत आपल्याला Hone आढळून येतात. आजपर्यंतच्या म्हणजे महाराष्ट्राला किंवा भारतामध्ये आजपर्यंत सर्वसाधारणपणे एक 5 ते 7 Hone माहिती होते, परंतु आमचे एक मित्र आहेत चंद्रपूरचे, Shri Kulkarni sir, doctor Srinath Kulkarni sir, यांच्या संग्रहामध्ये त्यांचे वैयक्तिक असे 4 ते 5 सुंदर प्रतीतले Hone आहेत, जे मी स्वतः पाहिलेले आहेत. खूप सुंदर त्यांचं देखील कलेक्शन आहे. ते एकदम सिनियर कलेक्टर आहेत आमच्यासाठी आणि त्यांच्या सहकार्यानेच मला अशा प्रकारचे Hone पाहायला मिळाले. खूप छान प्रकारामध्ये अशी नाणी छापली गेली होती. इसवी सन 1674 पासून ते अगदी अर्ली एज म्हणजे थोडक्यात 1920 सालापर्यंत Shivarai छापण्यात आल्या होत्या, असं बऱ्याच ठिकाणी इतिहासामध्ये नोंदी आहेत. म्हणजे शिवाजी महाराजांनी चलन जे चालू केलं होतं ते छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांच्या नावाने श्री राजा शंभू छत्रपती असं चलन त्यांनी पुढे सुरू ठेवलं. त्याच्यानंतर छत्रपती राजाराम महाराजांनी श्री राजाराम छत्रपती असं चलन त्यांनी सुरू केलं. त्याच्या पुढे श्री रामराजा महाराजांनी, तसंच श्री छत्रपती शाहू महाराज जे आपले स्वराज्याचे चौथे छत्रपती होते, ज्यांनी सातारामधून आपला म्हणजे त्यांनी त्यांचं स्वराज्य त्यांनी चालू ठेवलं. अशी छत्रपतींची म्हणजे शिवाजी महाराजांची, संभाजी महाराजांची, राजाराम महाराजांची, रामराजा महाराजांची आणि छत्रपती शाहू महाराजांची नाणी देखील माझ्या संग्रहामध्ये आहेत आणि ही नाणी खूप दुर्मिळ आहेत आणि खूप सुंदर अशा कंडिशनमध्ये ही नाणी माझ्या संग्रहामध्ये आहेत. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या विश्वात गुरफटून चाललेली आजची तरुण पिढी छत्रपती शिवरायांच्या इतिहासापासून दूर चालली आहे. शिवरायांचा इतिहास तरुणाईपर्यंत पोहोचणे अत्यंत गरजेचे आहे, असे मत इतिहास अभ्यासक प्रसाद बनकर यांनी व्यक्त केलं आहे. न्यूज 18 लोकलसाठी शुभम बोडके, satara.